सराव एक्क्याऐंशी ते नव्वद उलट क्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटींत योग्य संख्या क्रमाने लिहा. नव्वद आणि अठ्ठ्याऐंशीच्या मधील मोटारीवरील संख्या, शहाऐंशीच्या डावीकडील दुसऱ्या मोटारीवरील संख्या, चौऱ्याऐंशीच्या उजवीकडील पहिल्या मोटारीवरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटींत योग्य संख्या लिहा. सत्याऐंशी व एकोणनव्वदच्या मधील भांड्यावरील संख्या, पंच्याऐंशीच्या आधीच्या भांड्यावरील संख्या, ब्याऐंशीच्या नंतरच्या भांड्यावरील संख्या. संख्यांची व्यवहारी नावे एक्क्याण्णव ते नव्याण्णव. सराव संख्या, गणिती नाव, व्यवहारी नाव, संख्येचे नाव, संख्या एक्क्याण्णव, नऊ दशक एक एक्क्याण्णव, चौऱ्याण्णव, ब्याण्णव, नऊ दशक दोन ब्याण्णव सत्त्याण्णव, त्र्याण्णव, नऊ दशक तीन त्र्याण्णव एक्क्याण्णव, चौऱ्याण्णव, नऊ दशक चार चौऱ्याण्णव शहाण्णव, पंच्याण्णव, नऊ दशक पाच पंच्याण्णव ब्याण्णव, शहाण्णव, नऊ दशक सहा शहाण्णव नव्याण्णव, सत्त्याण्णव, नऊ दशक सात सत्त्याण्णव त्र्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नऊ दशक आठ अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव, नव्याण्णव, नऊ दशक नऊ नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. वरील तक्त्याचे वाचन डावीकडून उजवीकडे, जसे नऊ दशक एक म्हणजेच एक्क्याण्णव, उजवीकडून डावीकडे, जसे एक्क्याण्णव म्हणजे नऊ दशक एक, असे करून घ्या. शहाण्णवच्या डावीकडील पहिली संख्या, अठ्ठ्याण्णवच्या उजवीकडील पहिली संख्या. चौकटींत योग्य संख्या लिहा. एक ते नव्याण्णव संख्या सुलट आणि उलट म्हणण्याचा सराव करून घ्या. तीन. सराव एक्क्याण्णव ते नव्याण्णव उलट क्रम. वरील चित्र पाहून खालील रिकाम्या चौकटींत योग्य संख्या क्रमाने लिहा. सत्त्याण्णवच्या डावीकडील बादलीवरील संख्या, त्र्याण्णवच्या उजवीकडील बादलीवरील संख्या, अठ्ठ्याण्णव व शहाण्णव मधील बादलीवरील संख्या. बाजूचे चित्र पाहून रिकाम्या चौकटींत योग्य संख्या लिहा. पंच्याण्णव व सत्त्याण्णवच्या मधील पेटीवरील संख्या, नव्याण्णवच्या आधीच्या पेटीवरील संख्या, त्र्याण्णवच्या नंतरच्या पेटीवरील संख्या. यापुढे सामान्यपणे संख्यांची व्यवहारी नावे वापरायची सवय लावा. दहा दशक म्हणजे शंभरची ओळख. नऊ दशक आणि नऊ मध्ये एक मिळवल्यास नऊ दशक आणि दहा एकक म्हणजे एकूण दहा दशक. दहा दशक म्हणजे नव्याण्णव आणि जास्तीचा एक म्हणजे शंभर. एक ते शंभर संख्या सुलट आणि उलट बिनचूक म्हणण्याचा सराव करून घ्या. तोंडी प्रश्न, बेरीज, वजाबाकी. एक आणि एक मिळून किती होतात? दोन. दोन मधून किती काढले म्हणजे एक उरेल? दोन आणि किती मिळून पाच होतात? पाच मधून किती कमी झाले असता दोन उरतील? कितीमध्ये दोन मिळवल्यास चार होतील? प्रात्यक्षिके करून तसेच दिलेल्या आकृतींवरून वरील प्रश्नांची उत्तरे शोधण्यास सांगा. तोंडी प्रश्न पुढे चालू. चार मधून किती कमी केल्यास तीन उरतील? कितीमधून दोन कमी केल्यास एक उरेल? कितीमधून तीन कमी केल्यास दोन उरतील? प्रत्येक जोडीमधील मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा व वजाबाकी लिहा. सहा दोन चार नऊ तीन पाच शून्य तीन.
तोंडी अठरा पर्यंत उत्तर येईल अशा बेरजेची आणि अठरातून एक अंकी संख्येच्या वजाबाकीची पूर्वतयारी. तीनच्या नंतर चार घरे जा. कोणती संख्या मिळते? सहाच्या नंतर पाच घरे जा. कोणती संख्या मिळते? एकोणीसच्या वर तीन घरे जा. कोणती संख्या मिळते? दोनच्या नंतर तीन घरे मोजा. कोणती संख्या मिळते? तेराच्या अगोदर चार घरे मोजा. कोणती संख्या मिळते? पाचच्या पुढे सातवी संख्या कोणती? आठच्या खाली वीस पर्यंत जाण्यासाठी किती घरे मोजावी लागतील? बाराच्या अगोदर सहा ही संख्या येण्यासाठी किती घरे वर जावे लागेल? संख्यापट्टीचा उपयोग करून दिलेल्या संख्येपासून पुढे मागे जाण्याची कृती करून प्रश्न सोडवा. सराव. तोंडी प्रश्न एक ते अठरा बेरीज वजाबाकी. दोनच्या पुढची पाचवी संख्या कोणती? नऊच्या पुढे चार घरे जा. कोणती संख्या मिळते? आठच्या नंतर सतरा पर्यंत जाण्यासाठी किती घरे पुढे जावे लागेल? पंधराच्या अगोदर सात घरे जा. कोणती संख्या मिळते? वीसच्या आधी आठ घरे जा. कोणती संख्या येते? सतराच्या अगोदर सात घरे जा. कोणती संख्या मिळते? दहाच्या पुढे एकोणीस ही संख्या कितव्या घरात मिळते? दहा नंतर अकरा, बारा असे वाचन करा. चौकटीत योग्य संख्या लिहा. बेरीज वजाबाकी. आठच्या पुढे तीन घरे मोजल्यावर येणारी संख्यासुद्धा संख्यापट्टीवर पुढे जाणे म्हणजे बेरीज करणे. आठच्या मागे तीन घरे गेल्यावर मिळणारी संख्यासुद्धा पाच संख्यापट्टीवर मागे जाणे म्हणजे वजा करणे. सहा अधिक दोन करताना सहा अगोदर मोजलेले आहेत, म्हणून सहा नंतर पुढील दोन संख्या मोजाव्यात. याची सवय लावावी. सहा ते दोन करताना संख्यापट्टीवर सहाच्या मागे दोन घरे मोजावी. याची सवय लावावी. चौकीत योग्य संख्या लिहा. खालील संख्यापट्टीचा वापर करा.